छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे यांच्याप्रती नमन होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत मनोहरजी केदार, आपले सर्वांचे आवडते जिल्हा परिषदचे माजी सदस्य अंकुश आंबले, आदरणीय भाऊसाहेब देवाडे, आदरणीय बबनराव तांबे साहेब, आदरणीय उदयजीराव शिंगाडे साहेब, ज्यांनी आम्हाला आमंत्रित केलं ते आमचे मित्र श्रीयुत मारुती मेंगाळ, त्यांच्याबरोबर आवारी सर, चतुर सर, डोके सर, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या जुन्नर आणि akole सर्व परिसरातले सर्व नेते मंडळी, उपस्थित सर्व या परिसरातले ग्रामस्थ, विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो आणि पत्रकार बंधूंनो, आज एक अत्यंत चांगला क्षण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्नरच्या या भूमीमध्ये आपण अनुभवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी अकॅडमी पाच वर्षापूर्वी चालू केली, सह्याद्रीच्या रांगामध्ये एक आदिवासी विभागामध्ये जिथं akole आणि राजूरसारखी एक चांगली अकॅडमी आम्ही आजपर्यंत ऐकत होतो, ती याच आता सह्याद्रीच्या रांगामध्ये अलीकडे आली आणि शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये मारुतीराव तुम्ही चालू केली. खरं तर मी तुमचं जुन्नर तालुक्याचा या शिवजन्मभूमीचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं मनपूर्वक आभार मानतो. या अकॅडमीचं आमच्या जुन्नरच्या भूमीमध्ये स्वागत करत असताना मला आनंद होत आहे. विशेषतः या अकॅडमीची खासियत आहे म्हणजे मारुतीरावांचं मला एक महिनाभरापूर्वी फोन आला होता की आम्ही अशी अकॅडमी चालू करतोय, तुमची मला तारीख आणि वेळ द्या. तेव्हा अधिवेशन पण होतं, नंतर ते क्रिसमसच्या काही सुट्ट्या या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामुळं आजची आमची ही तारीख ठरलीच होती आधी पूर्वीपासूनची. आणि म्हणून ते त्यांनी मला बोललं तर मला कुठेही जाणं आहेच आहे, पण या अकॅडमीची खासियत त्यांनी त्यांच्या मुखातून जी व्यक्त केली की मला याची पूर्वीपासून ती कल्पना होतीच की अत्यंत अल्प दरामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातली शिकलेली मुलं ही घडवायची आणि त्या प्रशासकीय सेवेमध्ये भरती करण्याचं काम या अकॅडमीच्या माध्यमातून एक खूप चांगलं पद्धतीने एक अल्प दरात एक चांगलं प्रशिक्षण देण्याचं काम ही अकॅडमी करत आहे. मी मारुतीरावांचे अनेक भाषणं ऐकली, काही राजकीय भाषणं ऐकली, काही समाजाप्रती काम करण्याची भाषणं, विशेषतः आदिवासी समाजामध्ये त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे काही त्यांनी कार्य केले, त्यांची जी भाषणं ती ऐकली. पण आजचं त्यांचं भाषण ऐकताना त्यांच्या मनामधली पुढची पिढी घडवण्याच्या बाबतीतची जी सेवावृत्ती होती, जी तळमळ होती, ही मला त्याच्या मनोगतातून इथं निश्चित प्रकारे जाणवली. पुण्याच्या पैशाच्या मोबदल्यात किती मोठं होईल याची मला कल्पना नाही, पण हा जो आशीर्वाद आहे ना, हा आशीर्वाद भविष्य कालावधीसाठी वाया जाणार नाही, एवढं मात्र निश्चित प्रकारे मी इथं तुम्हाला सांगू इच्छितो. मुलांनो, आपला भारत देश हा स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालाय. आपल्या भारत देशाच्या अनेक पंतप्रधान, अनेक मुख्यमंत्री, अनेक तुमचे आमचे आमदार असतील, मंत्री असतील, त्यांनी त्यांच्या पद्धतीने हा देश एक चांगल्या दिशेने पुढे नेण्यासाठी आजपर्यंत कार्य केलेलं आहे. भविष्यातही अनेक नेते जे काही येतील ते तर भारत देशाच्या पुढच्या दिशेने चालत वाटचाल तर करणारच आहेत, पण या सगळ्यांचे सगळ्यात मोठे साक्षीदार या भारत देशातले कोण होणार आहेत, तर तुमच्या वयातले तरुण मुलं आणि मुली होणार आहे. कारण भारत हा जगातला सर्वात तरुण देश असं मानलं जातं, कारण तुमच्या वयाची पिढी आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलेशनचे जर पर्सेंटेज बघितलं, टक्केवारी जर बघितली तर ही तुमच्या वयाची आहे. आणि तुमच्या वयाची एनर्जी, तुमच्या वयाची ऊर्जा, तुमच्या वयाची जी कल्पकृती आहे जी तुमच्या पिढीची, ती आता आम्ही काय लय म्हातारे झालो असं नाही, पण ही पिढीमधला थोडा जो फरक आहे पाच पाच वर्षाचा, तुमच्यामध्ये ती स्ट्रेंथ खूप आहे. आणि म्हणून ही जी ताकद आहे ही जर चांगल्या दिशेला वापरली नाही तर त्या वेगळ्या दिशेला विचित्र पद्धतीने जाण्याची परिस्थिती निर्माण होताना पण आपल्याला पाहायला मिळते. कारण अनेक धर्माधर्माचे विषय पुढे येतात, अनेक पद्धतीने अशा काही गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये तरुण अत्यंत लोटला जातो. अनेक गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये करिअर घडत नाही, आपल्याला तेव्हा क्षणिक आनंद मिळतो, काही लोकांना तेव्हा क्षणिक पैसे मिळतात, पण पुढच्या दृष्टिकोनातून त्या कुटुंबाचं, त्या गावाचं, या भारत देशाचं, या महाराष्ट्राचं निश्चित प्रकारे हे बरबादीकडे वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. असे अनेक तरुण मुलं आपण ते पाहिलेले आहेत. आणि मला आनंद वाटतो की जसा अकोला तालुका आहे, जुन्नर तालुका आहे, आपला हा आदिवासी बहुल तालुका आहे. महादेव कोळी समाजाचे लोक असतील, ठाकर समाजाचे लोक असतील, कातकरी समाजाचे असतील, भिल्ल समाजाचे असतील, ही तरुण मुलं आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे यायला लागली. आणि ही मुलं जेव्हा पुढे यायला लागली, खरा भारत किंवा ग्रामीण भाग हा चांगल्या पद्धतीने विकसित होताना आपल्याला तो पाहायला मिळतोय. तुमची जोपर्यंत वृत्ती बदलत नाही, समाजाची तोपर्यंत बदलणार नाही, आणि समाजाची तोपर्यंत बदलणार बदलणार नाही तोपर्यंत या या परिसरातले राजकीय नेते त्या त्या विभागाचं शोषण केल्या केल्याशिवाय राहणार नाही. असे काही परिस्थितीमध्ये आपण सामोरे जाताना आपण ते पाहिलेलं आहे. म्हणून तुमच्या हातात कुटुंबाची जबाबदारी नाही तर परिसराची, समाज समाजाच्या प्रती हे खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याच्याकरताच आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे. नाहीतर तुमची अकॅडमी होणार आहे, तुम्ही प्रशिक्षित होणार आहे, तुम्ही पोलीसमध्ये चांगल्या पद्धतीने भरती होणार आहे, पण आमचं जे असेल, समजा संतोषनी भाषण केलं, अंकुश शेटनी भाषण केलं, मारुतीरावनी भाषण केलं, बुधोजरावने केलं, बाकीच्यांना पण करता आलं असं, पण त्यांनी केलं नाही. हे आम्ही कशासाठी करतोय? तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घडत असताना आपल्या आयुष्यातली आपल्या समाजाच्या प्रती सेवा, ध्येय आणि चांगल्या पद्धतीने आपला समाज पुढे गेला पाहिजे याच्याकरता आम्ही करतो. आणि ही जी छत्रपती शिवाजी महाराज अकॅडमी आहे ना, याच्यातली खासियत ती आहे, हे फक्त पोलीस भरती करण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षित करीत नाही, तर भारतातला एक चांगला नागरिक कशा पद्धतीने असला पाहिजे याचेही धडे आणि याचेही शिकवण ही सगळी माझी शिक्षक मंडळी करताना आपल्याला ती पाहायला मिळते. हे या अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा पुढे चालणार आहेत, आम्ही सगळी मंडळी भक्कमपणे तुमच्या पाठीमागे उभा आहोत, एवढं निश्चित प्रकारे ह्या आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. आज आता रविवारचा दिवस आहे, अनेक ठिकाणचे कार्यक्रम आहेत. मी काल आमच्या इकडे एक मोठा कारखान्यावर मेळावा होता, त्यानंतर रात्री मला अचानकपणे मुंबईला जावं लागलं आणि मुंबईला गेल्यानंतर मी सकाळी तिकडून इकडं आपल्या कार्यक्रमाला पहिला आलो. थोडंसं मला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण इथल्या सर्वच पाहुण्यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. मनोहर केदार ज्यांना अध्यक्ष केले, या इमारतीचं उद्घाटन वल्लभशेठ बेनके साहेबांनी केलेलं आहे आणि बिना डिपॉझिटमध्ये गाळा देणारा माणूस मी शोधत होतो आजपर्यंत, पण मला सापडला नाही, पण तुम्हाला सापडला. आमच्या घरातला माणूस आहे. त्यांची समाजाच्या प्रती काम करण्याची म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. मला एक गोष्ट आठवत, विशेषतः ठाकर समाजाच्या मुलांना शिक्षणासाठी, आरोग्यासाठी एकदम सढळ हात हाताने मदत करणारे मनोहर शेठ आपण पाहिले. अनेक ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा त्यांनी बक्षिसं दिली, पण नंतर त्यांच्या अशा लक्षात आलं की हे नुसते क्रिकेटचे बक्षिसं घेतात आणि काय होतच नाही पुढं, म्हणजे मुलांना चांगली दिशा मिळत नाही. म्हणून त्यांनी मी आता क्रिकेटला बक्षिसाला पैसेच देणार नाही असं परखड मत त्यांनी व्यक्त केलं. त्या मुलांना वाईट वाटलं तरी चालेल, पण मी देणार नाही. मग ती मुलं सगळी माझ्याकडे आली, पण मला माहिती आहे ह्या माणसाकडे गेलो तर एक तर हा का हा, नाही का नाही, म्हणून मी काय लय डोकं चालवलं नाही. आम्ही आमच्या परीने आता मुलांचा उत्साह असतो तो पण मावळा नाही पाहिजे म्हणून मदत करतो. पण खरी समाजाला काय गरज आहे या दृष्टिकोनातून आपण आपला कामधंदा करणे, आपण आपले पैसे कमवणे, मग इतरच्या बाकीच्या उठारेटा करणे, हे सांगणारा कोण आहे तर हे मनोहर शेठ केदार या समाजाला एक चांगली दिशा देणारा माणूस आहे. आणि आज त्यांनी एक दातृत्व केलं, या त्यांच्या इमारतीमध्ये हा गाळा आपल्या सर्वांना अत्यंत अल्प दरामध्ये विना डेपॉझिटचा उपलब्ध करून दिला, त्याच्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हाला सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.